हॅलो, हा नाही रे, बर्मिंगहॅमला शूट करून आलोय आता, परत ते मीरा रोड वगैरे नको रे, बर्मिंगहॅमला जाऊन आलोय, बाकी काय नाही. हो हो नाही.
आज पृथ्वीवरचा हास्य तारा निखळला, पृथ्वी रिलॅक्स झाली. असंच पाहिजे स्वर्गाला.
वा, फायनली आलो स्वर्गात. म्हणजे तुम्हाला सांगतो, माझी खूप इच्छा होती, प्रत्येकाची आयुष्यात इच्छा असते की मरणानंतर स्वर्गप्राप्ती व्हावी. फायनली मी स्वर्गात आलो. मला सांगतो, स्वर्ग मिळवण्यासाठी केवढा आयुष्यभर चांगला वागलो, कोणाशी म्हणून कोणाशी कधी भांडलो नाही, आयुष्यभर सगळ्यांशी हसतमुख राहिलो. पडणारे स्किट्स खोटं खोटं हसून उचलले, तुम्हाला माहिती केवढं पुण्य केलंय. हो, हे तर काहीच नाही, मी लिहिलेले पंच बऱ्याच नटांनी पाडले, पण काही बोललो नाही त्यांना. काय सनी, मी लिहिलेल्या स्क्रिप्ट्समध्ये एवढे चेंजेस केले तरी मी कोणाला काही सुनावलं नाही, हसतमुख राहिलो. अहो, एलिमिनेशन माझ्यामुळे कोणाचंच नाही झालं, आणि ज्या ज्यावेळी एलिमिनेशन झालं, घरातला कोणी गेल्याप्रमाणे हमसून हमसून रडलोय, शिवालीसारखं खुदकन हसलो नाही. म्हणजे एकंदरीत चांगला माणूस होण्यासाठी जे जे करावं लागतं ते ते सगळं केलं आणि त्याचं फळ म्हणून आज मी स्वर्गात आलो. स्वर्गात माझं म्हणजे ना पहिल्यापासूनची इच्छा होती, स्वर्गात आल्या आल्या ना मला अप्सरेचं नृत्य पाहायचं होतं. कुठे आहेत अप्सरा? रंभा, मेनके, उर्वशी, कुठे आहात तुम्ही? या लवकर. ही अप्सरा मोऱ्यांसारखी फक्त पुढे आणि मागेच का नाचते? अप्सरे, अप्सरे, मला चेहरा दाखव तुझा अप्सरे. अरे अरे अरे, ही अप्सरा ना, ही आर आर आहे. अरे ही अवदस आहे.
हा?
अरे कोण आहेस तू? स्वर्गात पण आल्या आल्या पंच.
नाही, काय आहे, अं, मी स्वर्गातला जनरल मॅनेजर आहे. काय समजलं? काय झालं हल्ली ना स्वर्गात लय मंदी चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळा स्टाफ काढून टाकलेला आहे. काय समजलं? म्हणून तर मी अप्सरा म्हणून इथं नाचत आलो आणि तुमचं स्वागत केलं. तर मी जनरल मॅनेजर मोरेश्वर.
तू जनरल म्हणजे लईच जनरल आहेस रे.
हा?
अरे अप्सरा कुठे आहेत?
ओरडू नको, हा भडकू नको उगाच. हाय दोन तीन, पण काय आहे स्वर्गात ना लोकांची रहदारी लय वाढलेली आहे, तर कुठं कुठं जाऊन नाचणार, त्यांना दमायला होतं नाही काय समजलं. आणि मंदी लय चालू आहे स्वर्गात.
मंदी स्वर्गात?
हो. मग
अरे स्वर्गात कसली आली मंदी? हे बघा, तुम्ही काय उल्लू बनवू नका. मला आत्ताच्या आत्ता मेनका पाहिजे म्हणजे पाहिजे. मला मेनका हवी आत्ताच्या आत्ता.
हो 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 हो, किती गडबड करता वाय, जरा थंड घ्या. मेनका हवे?
हा.
किती हवेत मेनका?
इथे सध्या एकच जा, पुढचं पुढे बघू कसं काय होतं ते.
फक्त एकच? एकच?
हा.
मला वाटलं जवळजवळ पन्नास ग्राम तरी मागाल. हा ठीक आहे, ठीक आहे. मेनका
तू मेनका म्हणून मला मनुका दिलास? हे असले विनोद करताना मनात अपराधीपणाची भावना नाही येत?
तुम्हीच लिहून द्या लावाय ना.
गप रे, गप. अरे मला अप्सरा पाहिजे होती, अप्सरा. मला तिच्यासोबत नृत्य करायचं होतं. ह्याच्यासोबत काय करू मी?
हा हा
नाच, ए नाच ना.
हा,
अरे काय करू या मनुक्यासोबत, काय करू?
बघा भडकू नका, उगाच भडकू नका, घबरा, शांत राहा. बरं मी काय म्हणतो, तुम्ही अमृत घेणार?
नशीब ते तरी विचारलं. अरे बाबा अमृत घेणार, स्वर्गात आलो आणि अमृत घेणार नाही असं होणार का?
हा हो ना,
हा, मला अमृत पाहिजे आत्ताच आत्ता द्या.
त्या बात आत्ता आणतो. हा घ्या चांदीचा गलास.
पदार्थ पार्सल करायची अल्युमिनियम फॉईल लावली आणि बोलतो चांदीचा ग्लास. हम्म, फोडी नसती डोक्यात.
काही नाही, जरा बजेट कमी आहे ना, त्याच्यामुळे सगळं झालेलं, बाकी काय आहे. लय स्वर्गात मंदी चालू आहे माहिती आहे.
मंदिर चालू आहे.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही अमृत कटिंग घेणार की फुल घेणार?
अरे अमृतात कसलं आलं कटिंग आणि फुल? मला अमृत दे यार.
अरे हो हो
मी लहानपणापासून इमॅजिन करत होतो, दानव दैत्य देव सगळे ज्याच्यासाठी भांडतात त्या अमृताची चव कशी असेल.
हो, दे, दे, देतो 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 देतो.
मला अमृत दे, लवकर दे, मला चव पाहायची.
कोण आहे ना तिकडे? आहे का नाही कोण? हा ए बारक्या, साहेबांना अमृत घेऊन ये.
आलो आलो. कोणाला द्यायचे चाय?
यांना यांना अमृत द्या,
यांना? हो, माझा पैसे द्या.
लिहून ठेव ना आता.
हा लिहून ठेव. काय तुम्ही जो इथं वर यायला जाईल त्याला चाय द्यायला त्याला काय आला? मला माझं पैसे द्या.
अरे जा निघ, नंतर देतो आणि जा पटकन जा.
आलं मोठं चाय पिणार.
हा
अरे ह्याने अमृताच्या बदली मला चहा पाजला आणि तो पण उधारीत पाजला.
मग काय मग काय झाला? तुम्ही खाली अमृत तुल्य म्हणून चाय पिताव ना, हा मग इथं अमृत म्हणून चहा पिया, काय बिघडणार आहे?
अरे हा कुठला स्वर्ग आहे हा?
कुठल्या सारखं म्हणजे
अरे आम्ही स्वर्गाबद्दल काही काही कल्पना केला होता की स्वर्गात असं अमृत मिळतं, स्वर्गात पंचपक्वान्न मिळतात.
मिळतात ना, मिळतात नाही कुठं, अगदी सगळी तजवीज केलेली आहे. आता आलं आहे का नाही सगळं पंच पकवान वगैरे सगळं मिळणार.
मिळणार लवकर द्या, लवकर द्या, लवकर द्या.
देतो देतो, दोन मिनिटं थांबा. हा काय आत्ता दिला. वा. बरं मी काय म्हणतो, हिरवी चटणी लावू ह्याला की आपला असंच खाणार आहोत? हा
तू पंचपक्वान्न म्हणून चटणी आणि ब्रेड देणार मला?
पाहिजे तर बटर लावून देतो.
अरे हे कुठले पंचपक्वान्न? हे पंचपक्वान्न आहेत, हे पंचपक्वान्न आहेत.
हॅलो हॅलो हॅलो, भडकू नका, भडकू नका प्लीज, भडकू नका. ठीक आहे, मी तुम्हाला दुसरं पंचपक्वान्न देतो. मग मला सांगा, मिथुन चक्रवर्ती आणि पाल ह्याच्यात काय फरक आहे?
हे काय मध्येच काय काढलंस हे?
नाही ना माहिती, मी सांगतो कसं आहे. मिथुन चक्रवर्ती आणि पाल भिंतीवरती, कसं वाटलं? हा हा कसं आहे?
ते सांगितलं त्यांनी इश वगैरे करून दिला रिस्पॉन्स लगेच, पण हे मध्येच काय काढलंस तू?
मग दुसरा दुसरा नाही, मग दुसरा सांगतो.
हे पण हे काय मध्येच काय?
अहो हा पंच पकवानाचा पंच आहे, काय समजलं? आता मी तुम्हाला पकवायला दुसरा पंच सांगतो, ऐका. काय आहे गोष्ट कशी आहे माहिती आहे काय? एकदा ना काही प्राणी आहे ना उपवास करतात आणि चालत चालत मंदिरात जातात, पण कोंबडी जात नाही. का? सॉलिड आहे का सांगा ना, लय भारी आहे. कारण कोंबडी उपवासाला चालत नाही. हा?
तुम्हाला भीती नाही वाटत का? म्हणजे असं विनोद कोणाला ऐकवताना समोरचा पचकन तोंडावर थुंकेल वगैरे, भीती नाही वाटत?
अरे लिवणाऱ्याला भीती वाटत नाही,
अरे
मी कशाला घाबरू होय का ना मला सांगा. अरे मी चिपळून जाय, मला काय भीती?
हा कुठला स्वर्ग आहे?
स्वर्ग म्हणजे?
पंचपक्वान म्हणून फालतू जोक्स, हा कुठला स्वर्ग आहे?
अरे हो हो हो,
हे हे मला स्वर्गातलं लाईफ जगायचं आहे, स्वर्ग दाखवा मला.
ऐका ऐका ऐका, भडकू नको भडकू नको. एक काम करा, हा एक काम करा, तुम्हाला आहे ना आराम करायची गरज आहे.
नको.
हा तुम्ही झोपून घ्या. या हा बघा तुम्ही, हा काय, हा तुमच्यासाठी बेड आहे इथं,
कुठे झोपू? कुठे झोपू? हा हा दगड.
हा बेड आहे म्हणजे काय? हा तुम्ही आरामशीर झोपा असं राजासारखं, उलट सुलट सकाळपर्यंत तुम्हाला कोणी उठवणार नाही. काय समजले?
अरे ह्याच्यावर कसा मी आरामात झोपू? काही बडबडतोस तू?
अहो काय बडबडतो काय, मला माहिती आहे सगळं बरोबर आहे.
अरे हे काय स्वर्ग? आम्ही काय काय बाबा, स्वर्गात असा पलंग असतो, त्याच्यावर गादे असतात, त्याच्यावर उशा असतात, अशा अप्सरा येतात, आम्हाला असे द्राक्ष चेरी अशी फळं अशी गात गात खायला देतात. हे काय काय ऐकलं स्वर्गाबद्दल?
नाही नाही ते कसं पूर्वी स्वर्गात अगदी बघण्यासारखं होतं, म्हणजे सगळ्या म्हणजे फॅसिलिटीज होत्या, पण आता सगळं काय मंदी आहे ना स्वर्गात, त्याच्यामुळे काही देता येत नाही, काही समजलं?
कुठला स्वर्ग आहे?
म्हणजे काही काळजी करू नका. आता तुम्हाला ह्या पलंगावर झोपायचं आहे. हा थांबा एक मिनिट. हा काय आता तुम्हाला झोपण्यासाठी इथं गादी लागेल बरोबर, ती तुम्हाला आता मी गादी आणून देतो.
या बघा, गाद्यांच्या ऐवजी ह्या पावाच्या लाद्या आहेत, ह्याच्यावर तुम्ही झोपायचं. हा, इथं असं मस्तपैकी. आणि सकाळी उठलो, सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला चाय येईल. चाय आली की ह्या कुशीवर ह्या कुशीवर वालायचा, यातला वायसा पावाचा तुकडा काढायचा आणि चायत बुडवून खायचा. काय समजलं? आमच्यात ह्याला बेटी म्हणतात. तुम्ही आपला उगाच हा आमची बेटी असं काही नसतात तुमच्याकडे, काय समजलं? हा, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
कुठला स्वर्ग आहे हे? हा? आणि आणि अप्सरांचं काय करणार आहेस?
नाही अप्सर म्हणजे हा अप्सरा, बरोबर. आता तुम्ही तर झोपला का नाही, मग अप्सरा येऊन स्वतःहून येणार आणि तुम्हाला चेरी, मनुका, ते द्राक्षाचे असतात का नाही, काय समजलं, सुकलेले, तर तुम्हाला सगळं खिलवणार. त्यासाठी प्रत्यक्षात मी इथं आहे का नाही अप्सर म्हणून. हा चला, हा सुरू करूया. अगं शालू झोका दे गो मायना.
कानपाट फोडेन, कानपाट फोडेन. ते शालू बिलू ऐकवलं सर, वीट आला तुझ्या शालूचा. अजिबात ते शालू बिलू नाही पाहिजे. घालीन हे डोक्यात घालीन मी.
नाही, असं असं एवढा एवढा बीट आलाय बरोबर.
शालू बिलू बोलला सर.
दुसरा ऐकवतो, हा आवडला ना दुसरा ऐकवतो, उगाच त्या भानगडी जास्त पडू नको. हा सेम, हा सेम. हा अगं मालू घसरगुंडी दे ग बागला, मालू घसरगुंडी दे ग बागला. हे वेगळं आहे का ना मला सांगा. हा अजूनपर्यंत मी कुठंच केलेलं नाही, काय समजले? द्या बा शपथ, पहिल्यांदाच करतो इथं.
म्हणजे तू शालूच्या जागी मालू घातलंस, झोकाच्या जागी घसरगुंडी घातलीस आणि महिन्याच्या बदली बगळा घातलास आणि तुला वाटतंय खूप वेगळं झालंय. अरे जरा लाज बाळग रे, जरा लाज बाळग. हे कुठला स्वर्ग आहे यार? मला चित्रगुप्तला बोलवा, मला चित्रगुप्तला बोलायचं, मला त्याच्याशी बोलायचं तर मला चित्रगुप्तला बोलवा, मला त्याच्याशी बोलायचं.
एक मिनिट थांबा थांबा, तुम्ही तुम्ही तो ऐका जरा, भडको
त्याला बोलवा, त्याला बोलवा.
भड भडको बोलो बोलवतो बोलो बोलो. ओ चित्रगुप्त, ओ चित्रगुप्त, आलो आलो. अरे मोरेश्वरा, ए मोरेश्वरा, रे मला कशाला हाक मारली जुबा साड्या. हो चित्रगुप्तानू, हा तर बघा प्रसाद खांडेकर आलेला आहे. अरे वा रे प्रसाद खांडेकरा, का तुला भेटायचंय मला सांगशील काय रे?
ए एक पात्री अभिनय स्पर्धा देईन एक साटकन.
हा याला बॅगला
चित्रगुप्तला बोलवतो, फिरून तूच काय बोलतोयस?
ते काय झालंय, मीच चित्रगुप्त आहे ना, काय सगळा स्टाफ आहे ना आमच्या इकडचा सगळा काढून टाकलेला आहे.
अरे पण चित्रगुप्त स्वतः मॅनेज करतो ना, त्यालाच कसं काय काढला
हो त्याला काढलेला नाही आहे, त्यांनी स्वतःहून नोकरी सोडलेली आहे का नाही, काय समजलं?
का?
काय करणार ओ, चित्रगुप्ताचा टीडीएस आहे ना आमच्या लोकांनी कापला, तो परत भरायला नको, हा म्हणून त्याने नोकरी सोडली आहे, काय समजलं?
अरे पृथ्वीवरचे झोल चाललेत सगळे इकडे. हा कुठलाच वर्ग आहे हे?
म्हणजे काय भडकू नका.
म्हणजे तुच्छतेच्या पलीकडची फालतूगिरी आहे.
नाही नाही ऐकून
अहो मी इकडे एवढं आयुष्यभर सद्गृहस्थ म्हणून वागलो आणि फळ काय?
हा
हा हा जाडा ब्रेड आणि तुझा एकपात्री अभिनय. अरे हे काय चाललंय?
हे जरा वेगळं
हा कुठला स्वर्ग आहे हे?
हे, हे मला आठवलं.
काय?
अरे इथे काहीतरी गफलत झाली आहे.
कसली?
अरे मी खूप पाप केली आहेत, मला ऍक्च्युली नरकात पाठवायला पाहिजे तुम्ही, स्वर्गात नाही.
हा हा कधी नाही कसली?
मी मी पाप केली आहेत खूप आयुष्यात, खरंच सांगतोय. म्हणजे तुम्हाला सांगू, समीर चौगुलेच्या स्किटला मी मुद्दाम नाही हसत, स्किट उडेल म्हणून म्हणून मी खरंच सांगतो.
हो बापरे.
अहो हे तर काहीच नाही. अलकाताईंना मी आल्याला सेटवर, काय अलकाताई कशात, त्या माऊलीला वाटतं की मी हाय बाय करायला आलोय, मी हळू दोन चॉकलेट चोरून आणतो, शपथ सांगतो, खरंच सांगतो.
हा हो हा हा
हे तर काहीच नाही. ते आमचे आहेत ना मोठे सर, गोस्वामी सर, त्यांच्या पंचला हसायला येत नाही तरी आपला प्रोड्युसर म्हणून उगाच हसतो.
हा हा
लय खूप पाप केलेत मी, मला नरकात पाठवा, लगेच नरकात पाठवा.
हॅलो त्यांना केलं हो हो नाही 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 एक मिनिट.
हा अरे संपव रे ते, पाठव नरकात पाठवा लवकर, लवकर नरकात पाठवा मला.
चित्रगुप्ता हा काय लिहून ठेवलं? नाही नाही, पाठवतो पाठवतो पाठवतो. एक काम करा, तथाच तू चल नरकात जा.
हा हा न नरकात जा बोलून हाच गेला. कोणी आहे का? हॅलो, नरकात कोणी आहे का? Anybody here? Hello.
आलो आलो वसाड्या आलो.
अरे पुन्हा तू चालस
मग तुला काय वाटलं वसाड्या? हा स्वर्गात एवढी वाईट अवस्था आहे, मग नरकात काय वेगळी असेल? आता भोग आपल्या कर्माची फुलं.
म्हणजे?
आता काय आहे ना, इथं आहे ना तुला निमिष कुलकर्णीचा डान्स बघावा लागणार. तर सादर करीत आहोत निमिष कुलकर्णी, भोग कर्माची फुलं.
नाही नाही नाही, मी पृथ्वीवरच बरा आहे, सोडा मला, मी जीव देतो.